सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील पंडूर या गावातील हातेरी नदीवरील पूल मागील वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला होता यामुळे या, या गावातील नागरिकांचा अन्य गावांशी संपर्क तुटला येथील नागरिकांना अन्य गावात किंवा शहराच्या ठिकाणी जाण्यासाठी नदीपात्रातून जीव घेणा प्रवास करावा लागतोय किंवा चार ते पाच किलोमीटरचा वळसा घालून जावे लागत आहे त्यामुळे येथील नागरिकांना आर्थिक तसेच वेळेचाही फटका बसत आहे मात्र मागील वर्ष घरापासून प्रशासनाकडून पंडूरवासियांच्या समस्येकडे दुर्लक्ष केलं गेलं आहे पंदूर आणि वेताळला मरडे ही गावे जोडणारा हातेरी नदीवरील पूल चाळीस वर्षांपूर्वी बांधण्यात आला मात्र मागील वर्षी या भागात ढगपुटी सदृश्य पाऊस झाला त्यात हा पुलाच्या दोन बाजू वाहून गेल्या त्यामुळे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी नदीतूनच ये करावी लागते अन्यथा लांबच्या मार्गाचा वापर करावा लागत आहे तसेच या गावातील जवळपास शंभर शेतकऱ्यांची शेती नदीच्या पलीकडील गावात असल्याने त्यांनाही त्रास होतो तसेच तीन चार दिवसांपूर्वीच या नदीच्या पाण्यातून येताना एका नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे याबाबत ग्रामपंचायतने सुद्धा प्रशासनाकडे मागील वर्षभर नवीन पूल होण्यासाठी मागणी केली मात्र अद्यापपर्यंत या प्रकरणी प्रशासकीय स्तरावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही पूल होता तो मागच्या वर्षी वाहून गेला काय परिस्थिती आता नक्की लोकांची आता इथल्या पंधूर ग्रामस्थांची म्हणजे खास करून ग्राम पंधूरचे जे शेतकरी वर्ग आहे त्यांची पंधूर आणि पावशीला ही कमीत कमी शंभर कुटुंबांची शेती तरी ते बामार्डा आणि पावशीला आहे आणि त्यांना आता सध्या शेतीसाठी ्या येण्यासाठी एवढी कठीण परिस्थिती आहे की जीव मुठीत धरून ते पलीकडे आहेत आणि आपली शेती कशा प्रकारे तरी करताय परंतु आज, आज दोन तीन दिवसापूर्वीच एक इथे नदीमध्ये मजदूर आपला वाहून गेला आणि हा मला वाटता ब्रिज गेल्यानंतरचा पहिला बळी ठरला मला वाटतं पुढे आणि असे किती बळी जातील आणि मग शासनाला जाग येईल तरी मला असं वाटतंय की पंधूरच्या शेतकऱ्यांकडे शासनाने घरून लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हा बंधारा व्हावा हीच सर्व पंधूर ग्रामस्थांची इच्छा आहे आपलं माझं नाव श्यामसुंदर सावंत जो बंधारा पूल आहे तो होण्यासाठी काय प्रयत्न केलेत मागील वर्षभरात गेल्या वर्षी तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पंधूर गावातील जे हे पूल आहे बंधारा तो वाहून गेलेला आहे त्यानंतर संमस्त गावातील लोकांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ग्रामपंचायतच्या वतीने त्याचा पाठपुरावा करावा आणि त्याच्याप्रमाणे त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्रनाथ रवींद्रजोत चव्हाण त्यांच्या जनता दरबारमध्ये ही कैफियत मांडण्यात आली आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्याबाबत त्यांनी त्वरित ॲक्शन घेण्याबाबत संबंधित खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांना सूचना देण्यात आल्या त्याप्रमाणे तिथले जे अधिकारी होते त्यांनी अतिशय सहकार्य करून आपल्याकडचं असलेले सर्व भाग त्यांनी रत्नागिरी विभागीय कार्यालय येथे पाठवला तिथेही त्यांनी संपर्क साधून अधीक्षक अभियंता ठाणे यांच्याकडे पाठवला प्रत्यक्ष स्वतः मी जाऊन ठाणे पुणा नाशिक या सर्व कार्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊन अधिकाऱ्यांना विनंती करून त्याने अतिशय सहकार्य करून त्यांनी हे प्रकरण परत त्यांच्या ने नियमाप्रमाणे डिमांड नोट वगैरे असा जो भाग असतो ते सगळं परत या ऑफिसकडे परत पाठवलेलं आहे आणि त्यानंतर रत्नागिरी विभागीय गे कार्यालयाने ते मंत्रालय लेवलला ले संबंधित खात्याकडे पाठवलेलं आहे डिमांड नोटचे जी डिमांड आहे सात लाख पन्नास हजार ती आल्यानंतर पुढील का हे होईल आणि त्याच्यानंतर टेंडरायझेशन होऊन लवकरात लवकर होईल ह्याच्यासाठी आम्ही गावातले सर्व लोक माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्याशी नितेशजी राणेसाहेबांशी संपर्क साधून आमची कैफियत मांडणार आहोत आणि त्यांच्याकडनं पूर्ण सहकार्य मिळेल आणि या भागाचे आमदार निलेशजी राणे यांच्याशीही संपर्क साधणार आहोत आणि या गावातील शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो लवकरच लवकर सुटला पाहिजे कारण आर्थिकदृष्ट्या शेतकरी फार दुर्मळ आहे शेती न केल्यामुळे उपासमारीचा भाग येऊ शकतो या सगळ्या गोष्टीची ज्या काय गोष्टी आहेत ते आम्ही समोर मांडणार आहोत